अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र पौर्णिमा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये येते चैत्र नवरात्र. आता चैत्र नवरात्र म्हणजे त्या नऊ दिवस आपल्याला आई भगवतीची कुळदेवीची सेवा करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक महिलेने आपल्या घरात चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा ते चैत्र पौर्णिमेपर्यंत काय महत्त्वाची कामं करायची आहे, अगदी छोटे छोटे उपाय आहे जे तुम्हाला करायचे आहे, त्याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सर्वप्रथम असं म्हटलं जातं की चैत्र शुक्ल प्रतिपदा ह्याच दिवशी ब्रह्मदेवाने ह्या सृष्टीची उत्पत्ती केली होती. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असा अतिशय महत्त्वाचा आणि संपूर्ण मुहूर्त मानला गेला आहे. ह्याच दिवसापासून चैत्र नवरात्री आणि रामनवरात्रीला सुद्धा सुरुवात केली जाते. पण आपल्याला चैत्र नवरात्री ते चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्या घरात कुळदेवीची, माता लक्ष्मीची काही ज्या काही सेवा सांगणार आहे त्याच्यातल्या जेवढ्या जमेल तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. सर्वप्रथम चैत्र नवरात्र आपण फक्त शारदीय नवरात्री साजरी करत असतो. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र आहे त्याच पद्धतीने चैत्र नवरात्र आहे. कुळाचार करायचा असतो. या चैत्र नवरात्रीमध्ये ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीमध्ये कुळाचार कुळधर्म केला जातो त्याच पद्धतीने ह्या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा कुळाचार आणि कुळधर्म केला जातो. तुमच्याकडे नसेल तर सेवा करायला हरकत नाही. बऱ्याच घरात घटस्थापना केली जाते, आता आमच्याकडेही घटस्थापना केली जात नाही, पण हो ज्या काही सेवा आहे, जे काही नियम अटी आहे ते आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करा. आता आधी आपण नियम अटी बघूया. नियम अटी म्हणजे काय, जर तुम्ही सेवा करत असाल आणि कमीत कमी हे चैत्र नवरात्रीमध्ये तरी तुम्ही नऊ दिवस आठ दिवस तुम्हाला घरात मांसाहार, धूम्रपान, मद्यपान हे वर्ज्य करायचं आहे. आणि चैत्र पौर्णिमेपर्यंत म्हणजे बारा मा बारा एप्रिलपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. सगळ्यात आधी ज्यांना सात पाठ करता येईल दुर्गा सप्तशतीचे, अगदी तुमची कुळदेवी कुठलीही असली तरीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पारायण करावे. मग तुम्ही एक पाठ करा, तीन पाठ करा, पाच पाठ करा, चौदा पाठ केले तर अतिशय उत्तम. ह्या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये चैत्र पौर्णिमेपर्यंत जर तुमचे चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ झाले तर तुमच्याकडनं तर संपूर्ण नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं जर तुमच्या घरात हे चौदा पाठ झाले तर. अर्थात सामूहिक पाठ आपल्या केंद्रात चालू असतात, आवर्जून जाऊन तिथे सुद्धा तुम्ही हजेरी लावावी. संकल्पयुक्त पाठ करायचे असेल तर ते घरात करायचे असतात, केंद्रात केलेले पाठ आपल्या घरातल्या पाठामध्ये मोजता येत नाही, ही महत्त्वाची माहिती. आता दुसरं, ह्या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये अगदी त्या नवरात्रीमध्ये किंवा चैत्र पौर्णिमेपर्यंत जेवढे पाठ करता येईल तेवढे दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. आपल्या आयुष्यात जेव्हा वारंवार दवाखाना, वारंवार आजारपण, खूप कमवता पण तेवढे जाता, तर याला कुठेतरी कुळदेव कुळदेवी यांची सेवा न होत होणं, त्यांचं मानपान न होणं, त्यांचं व्यवस्थित कुळाचार न होणं, या सगळ्या गो गोष्टींचं कारण असतं. ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या कुळदेवीची आपल्याला आपल्या कुलदेवीची ओढ असते त्या पद्धतीने कुलदेवीला सुद्धा आपल्या लेकरांची ओढ असते. म्हणून तुमची कुलदेवी माहिती करून घेणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही कमेंटमध्ये वि विचारता ही ही माझी कुलदेवी असेल का, मी नाही सांगू शकत. तुम्हाला उपाय किंवा सेवा सांगितलेली आहे. जवळच्या केंद्रात जा, नातेवाईकांना विचारा, आपले जे भावकीतले लोक असतात त्यांना विचारा, तुम्हाला तुमची कुलदेवी नक्की सापडून जाईल. दुसरं की ज्यांना अगदी दुर्गा सप्तशती एकच पाठ केला, मनात हुरहुर असते, एव याने एवढी सेवा केली, त्याने तेवढी सेवा केली, आपल्या अडचणी असतात, लहान बाळ आहे, घरातली कामं, खूप संसारिक जबाबदाऱ्या असतात, मग अशा वेळेस आपल्याला सेवा करता नाही येत. मग काय होतं, अगदी एक पाठ केला, दोन पाठ केले, जेवढं जमल तेवढं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी छानपैकी सिद्धकुंजिका स्तोत्रम रोज अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केल्यावर दुर्गा पाठाचं फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं नाही. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण प्रत्येक अध्यायाची फलश्रुती खूप प्रभावी आहे. जेव्हा तुमच्याकडनं हे पारायण घडतात तर तुमचे संसारिक अडचणी, कितीतरी अडचणी असो, ते मार्गी लागतं. म्हणून ह्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. पण अगदी ज्यांना शक्य होत नाही त्यांनी काय करायचं, तर त्यांनी श्री सिद्धकुंजिका स्तोत्रम या ग्रंथ या ग्रंथाचं या स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, सकाळी उठलं, आता माझ्यावरनं सांगते, सकाळी उठलं की सुरुवात विष्णू सहस्रनामाने होते. त्याच्याबरोबर जे कनकधारा स्तोत्रम खूप सुंदर चालीमध्ये आहे, तुम्हाला युट्यूबला मिळून जाईल. कनकधारा स्तोत्रम अगदी एक वेळा म्हणा, धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रवण करावं, ज्यांना शक्य असेल त्यांनी पठण करावं, तुमची इच्छा. पण तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा देवीचा टाक असेल, देवीची मूर्ती असेल, कुळदेवीचा टाक असेल, कुळदेवीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णेची मूर्ती असेल, त्याच्यावर ह्या चैत्र पौर्णिमेपर्यंत कुंकुमार्चन करायला विसरू नका. तेच कुंकू वारंवार वारंवार घेऊन कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करताना श्री श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. बघा, तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करता तुम्ही खूप करोडपती व्हाल मी असं अजिबात म्हणत नाही, पण हो, तुमची आर्थिक परिस्थिती खूप चांगल्या प्रमाणात होते. कुंकुमार्चन ही खूप सुंदर आणि अतिशय प्रभावी सेवा आहे. श्रीयंत्र नसेल तर तुम्हाला मी पर्याय सांगितले आहे. मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्यावर छानपैकी कुंकुमार्चन करावं. कुंकुमार्चन करून झाल्यावर अगदी लगेच ते कुंकू काढून घ्यावं. नंतर तुम्ही वारंवार ते कुंकू वाट काय म्हणतो ना वाच वापरलं तरी चालेल, पण ते कुंकू वाटत बसू नका. याचं कारण तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही सेवा करत असता त्या कुंकवावर डबल डबल टिबल चार दहा वेळा सेवा होते, तेव्हा त्या कुंकूची ताकद वाढते. आणि ते नेहमी कुठलंही शुभ काम करत असताना, कुठल्याही चांगल्या कामाला जा जात असताना किंवा रोज स्त्रियांनी आपल्या कपाळी कुंकू लावावं, अतिशय फायदा आहे. त्या कुंकवाची ताकद तेवढी असते, तुमच्यावर येणारं संकट, बाधा, अडचण ही तुमच्यापर्यंत येत सुद्धा नाही, एवढी प्रभावी आहे ते कुंकू. म्हणून ते कुंकू वाटत बसू नका. ज्यांना हवं असेल त्यांना म्हणा, बाबा तू तुझी सेवा कर, मी तुला कुंकू नाही देणार. आता तुम्ही म्हणाल दिलेलं कधी कमी पडत नाही, पण आपण कुंकू ते द्यायचं नसतं, ते आपल्यासाठी असतं. मग तुम्ही तुमच्या जावेला द्या, सासूबाईंना द्या, घरातल्यांना द्या, पण मग मैत्रीण आहे किंवा नातेवाईक आहे तर त्यांना म्हणा की तुम्ही तुमची सेवा करा. तर ते दुसरं आहे. तिसरं, आपल्या घरात अगदी सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळची देवपूजा झाली किंवा संध्याकाळी दिवाबत्तीची वेळ असते, आपल्याला काय करायचं, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, प्रत्येकाच्या घरात असेल किंवा साधा कापूर असला तरी चालेल. भीमसेनी कापूरवर दोन लवंगा ठेवायच्या आणि तुमचा जो काही मंत्र असेल किंवा तुमचा कुलस्वामिनीचा जो काही मंत्र असेल किंवा नवार्णव मंत्र ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचये, ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचये, हे तुम्ही त्याच्यावर हे संपूर्ण ते जळेपर्यंत तुम्हाला ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. मग ती ती जी लवंग उरते ती तुम्ही निर निर्माल्यात टाकून देऊ, <clears throat> जी काही लवंग उरते ती तुम्हाला ती निर्माल्यात टाकायची आहे. हे तुम्हाला पंधरा दिवस ही सेवा आहे जी तुम्हाला आवर्जून करायची आहे. आता काही घरात घटस्थापना केली जाते, काही घरात नाही केली जात. प्रत्येकाच्या घराचे नियम काही नियम अटी वेगळे असतात आणि त्या पद्धतीने आपल्याला पाळावंच लागतं, हरकत नाही. पण ज्या काही सेवा सांगते आहे, चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या दिवशी कुळाचार केला जातो, कुळधर्म केला जातो. अगेन सांगते, काही घरात केला जातो, काही घरात केला जात नाही. पण जे काही नवरात्र आहे, चार नवरात्र असतात, आपण दोनच साजरी करत असतो, दोन गुप्त नवरात्र असते. पण ह्या दोन नवरात्रीमध्ये आता तुमच्याकडे पद्धत नसेल तर हरकत नाही, पण करायला हवं. ज्यांच्याकडे आहे किंवा जे केल्या जातात त्यांचं खूप चांगलं आहे, म्हणजे किंवा खूप चांगली सेवा घडते त्यांच्याकडनं. आपल्याकडे नसेल तर मग आता तेव्हा काय करायचं ते तुम्हाला मी नंतर सांगेल, पण ॲटलिस्ट तुम्ही सेवा करू शकता. सेवा करणारा कुठलंही बंधन नाही. तर ह्या ज्या काही तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला जेवढ्या जमल जशा जमल त्या पद्धतीने सेवा करावी. कुलदेवीची सेवा ही बारा ते साडेबारामध्ये सुद्धा करू शकते. ताई आम्ही पहाटे वाचू का? तुम्हाला जसं जमेल त्या. दुर्गा सप्तशती ग्रंथ एकाच बैठकीत वाचायचा असतो, अर्धे आत्ता अर्धे नंतर नाही. हा, तर तुम्ही रोज दोन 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 अध्याय वाचले तर ठीक आहे, पण मग आता मी सकाळी दहा वाचले आणि संध्याकाळी तीन वाचले असं नाही चालणार, ठीक आहे. मग तुम्हाला जर दोन दोन वाचायचं असेल तर देव्या कवच पहिल्या दिवशी जर देव्या कवच वाचलं तर देव्या कवचने सुरुवात करायची असते, एक दोन अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी तीन ते चार अध्याय होतील. रोज दोन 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 वाचून तुमची अगदी दोन पाठ होतील, हरकत नाही. कुळदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. रोज खरं तर रोज केली पाहिजे. ह्या जो काही कालावधी सांग सांगितला आहे चैत्र पौर्णिमेपर्यंत तुमच्या देवघरात मंगल कलश नसेल तर आवर्जून मंगल कलशाची स्थापना करावी. अजूनही कमेंट्स येतात की ताई तुझ्या देवघरातला जो कलश आहे तो काय मांडलाय, तर तो मंगल कलश आहे. तुमच्या घरात नसेल पद्धत तर याने काही वाईट होणार नाहीये. मंगल कलश प्रत्येक घराघरात असतो आणि तो असावाच, ते आपल्या कुलस्वामिनीचे एक प्रतीक असतं. किंवा तुम्ही ही सेवा करत असताना अखंड तुम्ही दिवा लावू शकता. ज्या पद्धतीने आपण नवरात्र शारदीय नवरात्रात तेव्हा दांडिया वगैरे खेळतो, आता काही दांडिया वगैरे खेळ खेळत नाही आपण, पण ज्या काही सेवा आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कारण याच्यात पण चैत्र म्हणजे म्हणतो ना आपण की चैत्र महिन्यात सुद्धा पंचमी असते, षष्ठी असते, सप सप्तमी असते. तर जेवढं महत्त्व शारदीय नवरात्रीला आहे ना तेवढंच महत्त्व चैत्र नवरात्रीला पण आहे. पण ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी त्या नवरात्रीनंतर जरी करायची इच्छा असेल तर चैत्र पौर्णिमेपर्यंत बिनधास्त करा. याचा खूप चांगला अनुभव, तुमचे जे काही अडचणी असते, संसारिक अडचणी, लग्न न जमणं, मुलं बाळं न होणं, अशा आपल्या असंख्य अशा अशक्य कोटीच्या गोष्टी असतात, त्या ह्या कुलस्वामिनीच्या सेवेने हळूहळू कमी होण्यास मदत होते. तुम्ही करून बघा, अनुभव येईल. आता कुलदेवीची सेवा करून काय मिळतंय हे मी तुम्हाला न नव्याने अजिबात सांगणार नाही, कारण याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना आलेला आहे. तर आपल्याला तीस तारखेपासून सुरुवात करायची आहे बारा तारखेपर्यंत. मासिक धर्म आला, खूप मोठा प्रश्न. मासिक धर्म आल्यावर चा ते पाच दिवस थांबवायचं, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. डोक्यात फक्त मनात एक ठरवायचं की मला माझ्या कुलदेवीची सेवा करायची आहे. जेवढी जास्त जमेल, करता करविता देव आहे. आई भगवतीला तुमच्याकडनं कुठली सेवा, किती सेवा करून घ्यायची आहे ती स्वतः ठरवेल. पण तुम्ही पण प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा की माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी करेल. नाही काही तर रोज एक माळा तरी नवारणव मंत्र, रोज दोन अध्याय तरी, श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे रोज दोन दोन अध्याय तरी पठण करेल. असं जेव्हा मनात ठरवतो तर आपण त्या गोष्टीला बांधील होतो की नाही मला करायचं आहे बरं का, मला करायचं आहे. आणि वेळ कोणालाच नसतो, पण काढला तर नक्कीच मिळतो. जेव्हा सोशल मीडियावर आपण जातो, व्हॉट्सअपला असे दहा मिनिटं निघून जातं आपले. त्याच्यापेक्षा जर आपण दिवासमोर येऊन आई भगवतीची सेवा केली, गुरूंची सेवा केली तर नक्कीच आयुष्यात चांगलं होतं आणि नक्कीच आपलीही प्र प्रगती आर्थिक, शारीरिक, मानसिक खूप जास्त प्रगती होण्यास मदत होते. तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.